बांधकाम कामगारांच्या आरोग्य तपासणी संदर्भात नाशिक कामगार आयुक्त कार्यालय इमारत बांधकाम मंडळ अंतर्गत एच एल एल लाईफ केअर हिन लॅब मार्फत घेतल्या जाणाऱ्या ब्लड टेस्ट आणि इतर वैद्यकीय तपासणीत गंभीर त्रुटी उघडल्या झाल्या आहे तपासणीसाठी कार्यालयाच्या पार्किंगमध्ये केअर कचऱ्याच्या जवळ उघड्यावर काम सुरू असल्याचं समोर आलंय उन्हात किंवा पावसात तपासणी होत असताना पिण्याचे पाणी शौचालय व प्रसाधनगृह यांसारखे मूलभूत सोयींचा पूर्ण अभाव आहे कामगारांच्या आरोग्य सुरक्षेच्या दृष्टीनं हा मोठा प्रश्न निर्माण झालाय तपासणी दरम्यान महिला किंवा पुरुष कामगारांना अचानक चक्कर येणे साईड इफेक्ट होणे अशा परिस्थितीत अँब्युलन्स व तात्काळ वैद्यकीय मदतीची कोणतीही सोय नसल्याचं चा स्पष्ट झालंय याशिवाय वैद्यकीय तपासणीची आगाऊ सूचना न दिल्यानं नागरिक आणि कामगारांमध्ये नाराजी पसरली आहे अपेक्षेप्रनुसार तपासण्या कामगारांच्या घरी किंवा सोयीस्कर ठिकाणी करण्याऐवजी थेट कार्यालय परिसरात उघड्यावर घेतल्या जात आहे तपासणी दरम्यान कामगारांकडून आधार कार्ड किंवा मोबाईल क्रमांकात त्रुटी आढळल्यास कार्यालयीन कर्मचारी ज्या ठिकाणी फॉर्म भरला तिथे जा असा उडवाउडवीचा प्रतिसाद देत असल्याची तक्रार आहे एवढेच नव्हे तर या ठिकाणी येऊच नका वारस लावू नका अशा अपमानास्पद भाषेचा वापर केला जात असल्याचंही समजतं यामुळे कामगारांच्या सन्मानाला तडा जात आहे दरम्यान भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र नाईक यांनी अचानक या ठिकाणी भेट दिली असा अनेक त्रुटी त्यांच्या निर्देशनास आला तपासणी करत असलेल्या कर्मचाऱ्यांकडे कोणतेही ओळखपत्र नव्हते तसेच सर्वच मूलभूत सुविधा तिथे उपलब्ध नव्हते यावर नाईक यांनी तपासणी कर्मचाऱ्यांकडून थेट स्पष्टीकरणाची मागणी केली त्यांनी हा प्रकार केवळ निष्काळजीपणा नसून कामगारांच्या जीवाशी खेळण्यासारखा असल्याची भावना व्यक्त केली आहे याचबरोबर हिंद लॅबच्या कारभारावरही अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले मुळात लॅब अस्तित्वात आहे का याबाबत शंका निर्माण झाले सुरक्षा किट आणि कामगार कुटुंबांना दिल्या जाणाऱ्या भांडी संचांच्या वाटपातही मोठा गोंधळ असल्याच्या तक्रारी पुढे आल्या नोंदणीसाठी आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचे कामगारांनी सांगितलंय परिणामी जिल्ह्याभरातून आलेल्या अनेक कामगारांना तपासणी न होता परत जावे लागत आहे ज्यामुळे त्यांचा रोजगाराचा एक दिवस वाया जातो बीबीएस न्यूजचे चे संचालक भरत गोसावी यांनी कामगार उपायुक्त विकास माळी यांच्याशी चर्चा करून हा विषय गांभीर्यानं हाताळण्याची गरज व्यक्त केली आहे जोपर्यंत कामगारांच्या खऱ्या समस्या सुटत नाही तो आम तोपर्यंत आम्ही या प्रकरणाचा पाठपुरावा सुरू ठेवू असंही त्यांनी स्पष्ट केलं शासनाने कामगारांसाठी अनेक कायदे नियम आणि योजना राबवल्या असल्या तरी त्या प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही ही खंत वारंवार व्यक्त होत आहे यामुळे या, या प्रकाराकडे कामगार मंत्री प्रका आकाश फुंडकर यांनी मुख्यमंत्री यांनी तात्काळ लक्ष घालून ठोस कारवाई करावी अशी मागणी कामगारांमधून होते आहे ना भरपूर जण होते असे आता काय करणार आहे ते नाही म्हटल्यावर काय करणार आहे आम्ही घरी जाणार आता तुमची असच झालं नोंदणी दाखवते नाही ते म्हणता तुमचं आधार कार्ड घ्या हे घ्या ते घ्याय तुम्ही आता मिसेसला आणलं मिसेस वय किती आता अठ्ठावीस बर जर मिसेसला रक्त काढताना जर त्याला चक्कर वगैरे आले तुम्ही कोणाकडे मागाल कोणाकडे मागाल सुविधा नाही तर हे विचारणं काम तुमचं आहे ना एखादी स्त्री गरोदर असते एखाद्या स्त्रीला बीपीचा त्रास असतो एखादी स्त्री मानसिक त्रासातून गेलेली असते आणि अशा प्रत्येक गोष्टी आहे ना एखादी स्त्रीला महिलांचे भरपूर आजार असतात या छोट्या मोठ्या गोष्टीमुळे एखाद्याचा जीव बी जाऊ शकतो याच्यामुळे आपल्याला काय सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे सुविधा आहे तर गव्हर्नमेंट कडे मागणं काम आहे ना तुमचं पत्रकार केव्हापर्यंत त्यांचं काम करतील तुमचं मागणं काम आहे आज तुमच्या जीवाशी खेळायचं काम जो चालू आहे ना तर याचा मागणी ही सरकारची आहे का सरकारने जे तुमच्यासाठी सुविधा केली आहे याच्यासाठी एखादा मंत्री गेला एखादा आमदार गेला त्याचं माग काय असते अम्बुलन्स राहते ना मग एवढी जनता काय कशासाठी आहे म्हणजे ह्या गोष्टी मागणं चुकी हे अधिकृत त्यांना नाही ते असं चुकीच्या पद्धतीने जर कामगारांना परस्पर पाठवत असतील नाही मला सांगितलं या भाऊ या तिथं होते म्हणजे इकडे या तुमचं इकडं काम आहे मी इकडं आले हा एक तर तुमचाच प्रश्न नाही तुमच्यासारख्या शेकडो महिला असतील आमचं म्हणणं एवढंच आहे का सगळ्यांना याचा जो लाभ आहे जे लाभार्थी आहे खरे लाभार्थी याच्या मागे जो चुकीचा आहे ते आम्ही शोधूच तो विषय नाही ती आधी आम्ही मागवत आमच्या अधिकाऱ्याने मागवता येते विषय तो नाही फक्त विषय दुसरा टाइम आहे हा तुम्ही हॅरेसमेंट का करताय तुम्ही कामगार काम करतोय काम कर हॅरेसमेंट करायची गरज नाहीये तुम्ही याला एक वेबसाईट येत मी तुम्हाला दाखवतो मुख्यमंत्री कार्यालयात आमच्या का लिता वाजता काय काय करायचं घ्यायचं आम्ही सरळ ऑफिसलाच येणार ना असं ना आम्हाला एक प्रकारची फसवणूकच नाही दोन दोन तीन तीन चक्कर मारणे आम्ही दोनशे रुपये आणि कामाला जातोय आम्ही घरी नाही बसेल राहते आम्हाला पण पोट पाण्याचं पाहायला लागत आहे जागा जमीन काहीच नाही आमच्या का आम्ही हातावर आहे दिवशी ब्लड दिला ना मी इथं तर दोन दिवस मला बुखार आली तर मग आता कोणाला सांगायचं ब्लड दिलं नाही हा ते कारण माझ्या हातपायचे गळून गेले ना ते ब्लड काढलं ना त्या दिवशी चक्कर यायला लागली कसं नाही पाहिजे असेल तर तुम्हाला होऊ शकते इन्फेक्शन इन्फेक्शन म्हणतात त्याला काय म्हणतात काय माहिती ते माहिती नाही तुम्हाला इंजेक्शन घेताना नवीन इंजेक्शन आलं होतं रिपीट केलं होतं एवढं लक्ष नाही तुम्हाला चक्कर आली असते ब्लड देताना काहीतरी सुविधा वगैरे आहे का काही तुम्हाला नाही तेवढं नाही ना नॉर्मल चेक करताना इन्फेक्शन हे झालं की तुम्हाला भीती वाटली त्याच झालं पण तुम्हाला पुढची सुविधा व्हायला का नाही अँब्युलन्स असेल काय असेल ते पाहिजे बरोबर होतं पण ते घरी गेले ना मी तर मग मला असं व्हायला लागलं होतं चक्कर वगैरे येऊ लागली तर मग मी आमचे असे छोट्या मोठ्या क्लिनिकला दाखवलं बाबा मला ब्लड काढलं म्हणून तर ते म्हणे तुम्ही काही खायला पाहिजे होतं किंवा थांबायला पाहिजे होतं ते बिस्किट वगैरे ते वाटतात त्या दिवशी काहीच नव्हतं त्या दिवशी काही नव्हतं वगैरे ग्लुकोज पाणी वगैरे काहीच तुम्हाला काहीच नाही पाणी पण नाही नाही काहीच नव्हतं त्या दिवशी काही ठिकाणी निष्काळजीपणा होतोय जसं की आता अँब्युलन्स विषय निघाला इथं रुग्ण लांबून लांबून येतात काही खाल्लेलं नसतं त्यामुळे रुग्ण रुग्णवाहिका शक्य वगैरे नाही इथे तर काहीच नाही काहीच सोयी नाही तशी पाण्याची व्यवस्था पाणी पण मला भेटलं नाही रसकडून बघायला ह्या गोष्टी भेटायला पाहिजे की नाही भेटायला अवश्य भेटायला पाहिजे तुम्ही जर एखादी सरकारी योजना ठेवताय तर सरकारकडून तुम्हाला त्या गोष्टी तिथे अवेलेबल पाहिजे बरोबर आता मी सोपा प्रश्न विचारतो तुम्हाला जर तुमचं रक्त काढताना एक एम एल असो या दहा एम एल असो बरोबर रक्त काढताना तुम्हाला जर भुरळ आली तुम्ही जागेवर पडले तुमच्या जीवाला काही झालं तर तुम्ही कोणाकडे जाब मागा कारण की अंबा यांच्याकडे मागून उपयोग नाही कोणीच नाही जीव गेल्या कोणीच येत नाही बरोबर गेल्यानंतर कोणीच येत नाही तर सामान्य जनतेसाठी पण अम्ब्युलन्स ही उपलब्ध पाहिजे सगळ्या पाण्याची व्यवस्था पाहिजे ग्लुकोजची व्यवस्था पाहिजे आणि इथे डॉक्टर बसलेले पाहिजे म्हणजे वेल ट्रेन डॉक्टर आहे वेल ट्रेन स्टाफ आहे त्यांच्याकडूनच अशा सुविधा घेतल्या गेल्या पाहिजे असं माझी तुम्हाला विनंती आहे बरोबर विद्यार्थ्यांकडून विद्यार्थ्याकडून विद्यार्थी शिकावं असतात शिकावं त्यांना लिहिण्यासाठी तेवढं पूर्ण आहे बरोबर लिहिणं पेपर भरणे यासाठी ठीक आहे साठी जागा सुद्धा व्यवस्थित पाहिजे पार्किंग मध्ये तुमचं हे भरलं जाते बरोबर आणि लोक दिवस दिवस भर आलेले असतात उभे राहतात लाईनी मध्ये टॉयलेट बाथरूम काय कुठली सुविधा नाही कुठलीच नाहीये बरोबर ते बर बर पण झाले नमस्कार मी माधुरी प्रदीप जाधव मी कळवण वरून आलेले माझ्या मुलाचं आधार कार्ड माझ्याकडनं हरवलेलं होतं तर मला वारसदाराचा वारस लावायचा होता त्याला तर मी वारसदाराचा अर्ज घेऊन आले तर या सरांनी मला दोन ते तीन वेळा पाठवलं म्हणे मावशी तुम्ही ठोस कारण लिहून आणा ठोस कारण लिहून आणा असं त्यांनी मला सांगितलं चार पाच वेळा त्यांनी मला पाठवलं आणि नंतर डायरेक्ट बोलले की बा तुम्ही ठोस कारण लिहून आणा नाही तर मग येऊ बी नका आणि वारस ला उभी नका त्यांनी ते आता आम्ही हे सर बोल येऊ बी नका परत वारस ते आम्हाला बोलले मग आम्ही त्यांना काय आम्ही परत तरी पण अर्ज डबल लिहून आणला आणि मग आम्ही दु, आमचा दुसऱ्या सरांनी घेतला मग आम्हाला आमच्या मुलांसाठी सुविधा पाहिजे त्यासाठी आम्ही हे केलेलं आहे मग हे सर जर असे बोलतील तर आम्ही काय करायचो मग आमची फसवणूकच करताय ना मग त्यांनी करायलाच नव्हते पाहिजे हे कामगारचे वगैरे सर्व हो काही पहिली गोष्ट सांगायला पाहिजे होतं का मावशी तुमचं हे चुकलेलं आहे तुम्ही ते सुधारून असं बोलले येऊ बिना का वारस लावू बी ना हे सर बोल काय बोल असंच बोल आम्ही तीन जण होतो पहिले का बर नाही लावलं तुम्ही आत्ताच काबर लावता सगळं काय बोलले माझ्याकडे दोन अर्ज लिहिलेले आहेत मी ते पेशामध्ये ठेवलेले आहेत हे बघा त्यांनी मला हे दोन अर्ज अजून त्यांनी हे करायला आले हे बघा हा एक अर्ज दिलेला होता हा अर्ज पण दुसरा लिहून आणा मी झेरॉक्स करून दुसरा एक अर्ज लिहून आणला तेव्हा मग दुसऱ्या सरांनी घेतला माझ्याकडनं अर्ज त्यांनी नाही सांगितलं दुसऱ्या सरांनी आम्हाला समजून सांगितलं की मावशी असं असं तुम्ही लिहून आणा तेव्हा आम्ही तो अर्ज लिहून आण तेव्हा दुसरा दिला रोहित सुनील भुसानी हे ठेकेदार म्हणून त्यांना घेतलेलं कॉन्ट्रॅक्ट मधून त्यांच्याकडे कुठलाही अधिकार नाही आणि कुठलाही त्यांच्याकडे आयडी कार्ड पण नाही म्हणजे हे असे फेक कर्मचारी पण असे म्हणू शकतात कारण ते त्यांना कुठल्या गोष्टीची माहिती नसल्यामुळे आणि ते आता ह्या महिलांशी अशा पद्धतीने जे बोलत आहे ते कायद्याला अनुसरून नाही तरी असं हे सगळं जे चाललेलं आहे बोगस प्रकार हा थांबला पाहिजे अशी ह्या कामगारांची मागणी आहे शासनाने याची दखल घ्यावी ऐकल्या रोनालो गोरख बाबुराव बिशी किती वर्षापासून कामगार म्हणून काम करताय तर मी दोन हजार चार पासून करतो म्हणजे सतरा वर्ष अठरा करतो बेगाय काम जे भेटल ते पेंटिंगचे काम करतो पण असं आत्ताची परिस्थिती अशी की जे खरं कामगार आहे ना त्यांना लाभ भेटून राहिला जे खरे कामगार त्यांना लाभ आणि दुसरे आहे ना जे चांद्र चांगले घरात ते येऊन फॉर्म भरून त्यांना पटापटा लोक पैसे घेते पैसे भरून फॉर्म भर हजार बारशे भरत्या पैसे घेते पण प्रत्येकाचं काम त्यांनी काम भरवायला माझ्या पाण्यात आलेल्या आता दोन तीन वर्ष पन्नास टक्के मारतात एखाद्या झालं झालं करत्या परत आपण गेलो आ, ते मग दलाल म्हणते पैसे द्या एक म्हणतात टिकून फॉर्म भरा काही ठिकाणी इथं पण काही असे इथे ते म्हणजे आमच्याकडे फॉर्म भरा तरी फॉर्म गेला ते फॉर्म पण देत नाही ते रुपये फॉर्म ते फॉर्मच्याकडे फॉर्म भरा म्हणतात माझ्याकडे अजून माहिती नाही पण मी जेव्हा इथे फॉर्म भरला लागत ना तेव्हा ते म्हणजे आमच्याकडे ऑनलाईन फॉर्म भरता ऑनलाईन फॉर्म कुठून पण आपण जेव्हा बाहेर फॉर्म भरला का ते रिजिस्ट होत इथं जे बाहेर आपण भरला सायबर कुटुंब ते रिजिस्टर होता आणि इथं भरला का इथं सक्सेस होते त्यांची काहीतरी इथं आहे ज्यांना जर काही गोष्टी लिहिता वाचता येत नसेल त्या विभागामध्ये जे ज्या ठिकाणी लाभ घेण्यासाठी जात असेल म्हणजे सहायता निधी असेल किंवा गव्हर्नमेंटच्या कोणत्याही योजनाचं त्याच्या ठिकाणी आपलं एक वेगळा असं काउंटर असायला पाहिजे तिथे त्यांना काउन्सलिंग केलं पाहिजे आणि त्यांना काउन्सलिंग करून त्यांना व्यवस्थित सांगता आलं पाहिजे की बाबा तुम्ही उद्या या आम्ही तुमचा फॉर्म व्यवस्थितपणे भरून घेऊया बरोबर आणि असंच आपल्याकडे कलेक्टर ऑफिस मध्ये पण मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाने एक कार्यालय दिलेलं आहे बरोबर आयुष्यमान भारत योजना असेल किंवा त्यांच्या विविध महात्मा फुले योजना असेल आता ह्या ज्या आहेत या सगळ्या योजनांचे जे तुमचा बी लाभ आहे शासकीय योजनाच आहे याच्यामध्ये सगळं ऑनलाईनच प्रक्रिया आहे ऑफलाईन आता कुठेच राहिलेलं नाही कारण डाटा आपल्याला देणं योग्य आहे सरकार त्यांच्यापर्यंत काम व्यवस्थित करते पण आपले कर्मचारी काम व्यवस्थित करावा यासाठी ताईंची जी मागणी आहे ती पण साठी तुम्ही कुठेतरी सुविधा करा थोडक्यात प्रश्न की त्यांना काय सांगायचं आता एक महिला आली होती तिला मोबाईल नंबर अपडेट करायचा होता तर इथून सांगण्यात आलं की तुम्ही जिथे फॉर्म भरला आहे तिथे जा आणि तिथे करा याबद्दल काय सांगा नाही असं काही नाहीये महाराष्ट्रामध्ये ज्या भी योजना राबवल्या गेलेल्या आहे आणि राबवता जात आहे तर याच्यामध्ये कसं आहे एक शासकीय माहिती असल्यामुळे मी एवढे सांगेल सगळ्या गोष्टीला जे त्या विभागामध्ये जात आहे तर तिथल्या लोकांची ही पहिली रिस्पॉन्सिबिलिटी आहे का त्यांनी त्या लोकांना व्यवस्थित काउन्सिलिंग केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी ते जर दोषी आढळले तर त्यांना घरी पाठवण्याची सुद्धा आपण लगेच व्यवस्था करूया इथल्या आयुक्तांना भेटून इथल्या कलेक्टर साहेब आता सध्या प्रशिक्षणासाठी गेलेला आहे महसूल विभागामध्ये त्याच्यामुळे त्यांना आता भेटता येणार नाही पण आयुक्तांना भेटून आपण या सगळ्या गोष्टी मांडूया त्यानंतर आपण सीएम साहेबांजवळ काही ज्या तुम्ही बाईट दिल्या या पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे

कोऑर्डिनेटर आपले काय पोस्ट आहे हो पण मेडिकलच्या रिलेटेड काही पोस्ट आहे का आपल्याकडे तेच सांगतोय तुम्हाला बरोबर आतापर्यंत किती नोंदणी झाली आजची म्हणजे मॅडम तुम्हाला चांगलं माहिती आहे गवर्नमेंट ची गाईडलाईन आहे जे बी आपले शासकीय कर्मचारी जेवढे बी आपले तुम्ही इथे चौकशी करताय किंवा त्यांच्या तपासण्या करताय आता ह्या ज्या महिला बसल्या बरोबर ज्या बी मेडिकल ज्या बी फील्डमधल्या बसलेल्या आहे त्यांच्याकडे पहिलं तर आय डी पाहिजे या गव्हर्नमेंटचा रुल्स आहे माझा रूल्स नाही आहे त्यानंतर हे जे तुम्ही विद्यार्थी बनव बस बसवलेले आहे यांच्याकडून जर जा एखादी चूक झाली तर याला जिम्मेदार कोण राहील म्हणजे ह्या गोष्टीचं मान्यता तुम्हाला ही गोष्ट मानावी लागेल आणि सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे आता तुम्ही ब्लड कॅम्प घेताय किंवा ब्लड काढताय एखाद्याला जर वयस्कर माणूस असेल किंवा एखाद्याला बी लो झाला काही झाला तर तुम्ही बोलला तुमची अँब्युलन्स याला आहे कुठे आहेत मॅडम तुम्ही हे कॅम्प घेताय अँब्युलन्स तुमची इथं जागेवर पाहिजे सगळ्या तुमच्या ज्या प्रिकॉशनच्या गोष्टी इथं जागेवर पाहिजे या सगळ्या जी आर मध्ये आहे मॅडम या काही चुकीच्या गोष्टी नाहीये या तुम्ही मान्य केल्या पाहिजे हा रेग्युलर कॅम्प जरी पण जेव्हा जेव्हा ब्लड काढताच ये ना रे, अँबुलन्स ठेवली पाहिजे एखादा मंत्री जर येतो तर त्याच्या मागे अम्बुलन्स फिरते त्याला काय होईल तो नंतरची गोष्ट असते तुम्ही इथे शेकडो लोकांच्या जीवाचं रक्त काढताय चेक, चेकिंग साठी काढताय तर अम्ब्युलन्स जवळ नसावी का सर कोण आहे आपल्या इथं सर कोण आहे लॅबवर वगैरे असून चालतात बरोबर आहे तर तुम्ही एवढ्या लोकांची सुरक्षा किंवा चेकिंग गवर्नमेंटचा विषय तर याच्यामध्ये तुमच्याकडे सगळ्या सुविधा इथं पाहिजे इथं बिस्किट पाहिजे इथं ग्लुकोज पाहिजे त्यानंतर इथं अम्बुलन्स जागेवर पाहिजे उद्या जर एखाद्याला जर चक्कर आली काय झालं भुरळ भुरळ आल्यानंतर दोन मिनिटात माणूस दगावतो हा जर तुम्हाला जर माहित नसेल तर ही गोष्ट तुम्हाला आता सांगण्याची गरज नाही मला नाही त्या गोष्टी मॅडम दिसत नाही ना इथे तुम्ही दाखवा ना आता या ज्या या ज्या मॅडम बसलेल्या यांच्या घरात आयडी दाखवा मला कोणाची आम्ही कोणाशी प्रश्न करायचं हे केलेले आहे असं चालत नाही तुमचं काम गव्हर्नमेंटचं काम आहे का तुमच्या घरातलं काम नाही बरोबर तुम्ही जरी स्कीम चालवण्याची परवानगी जरी घेतली असेल तर तुमचा पहिला अधिकार काय आहे का आपण कोणता अधिकारी बसवलाय हो किंवा कोणता विद्यार्थी बसवलाय हो कोणता डॉक्टर बसवलाय हो तो खरंच डॉक्टर आहे तो कोणत्याही नागरिकाला जाण्याची गरज आहे आता या बाबाचं वय काय यांना भुरळ वगैरे आले तर तुमची अँबुलन्स आहे का इथं लगेच करेल कोण निस्त कार्ड देणं महत्वाचं कार नाहीये कार्ड देणं हे कसं जनतेला ही गोष्ट कळत नाही का कार्ड मिळते म्हणजे त्यांना पुढच्या गोष्टी महत्वाच्या मिळतील किंवा शासनाच्या योजना मिळतील तो नंतरचा भाग आहे जीव गेल्यावर काय

सातव्या माळ्यावर जे मुख्यमंत्री सहायता प्रमुख जे आहेत त्यांच्याकडे तो जीआरची कॉपी पण आहे आणि तुम्ही गुगल वर डाउनलोड डाऊनलोड पण करू शकतात दुसरी गोष्ट कशी आहे माझं ते जी ची कॉपी नंतरचा भाग आहे सध्याची परिस्थिती काय आहे त्याच्यावर आपण बोलूया सध्याची परिस्थिती अशी की मॅडम पहिले तुम्ही सगळ्यांच्या गळ्यात आयडी लावा हा आणि हे जे विद्यार्थी आहे शिकवण हे बघा ते लगेच आता कोट काढून घेऊ राहिले हे कसं उरायला की असं वाटतंय का तुम्हाला इथं जास्त संख्याची आणि जास्त लोकांना करून तुम्हाला नोंदणी करायची आहे म्हणून तुम्ही जास्त स्टाफ वाढवलाय तसं नका करू प्रॉपर मेडिकलचा स्टाफ पाहिजे हा प्रत्येक नागरिकाचा जाणण्याचा अधिकार आहे बरोबर तर याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा पहिलं तर आयडी तुम्ही करा आणि दहा मिनिटात मी तुम्हाला भेटतो ज्यांच्याकडे आयडी नसेल त्यांना लगेच तुम्ही इथून बाहेर काढा बस मी दहा मिनिटात तुम्हाला भेटतो मग चालतात उमावर नावाचे लेडीज आहे तिथे आम्ही सर्टिफिकेट पण त्यांनी खाजगी केले ते पण सर्टिफिकेट आम्ही लॅब कडनं कॅन्सर डिटेक्ट झालेले आहे अशा भीती पोचित तुम्ही जर चुकी तर याच्याने की उद्या फर्स्ट एड दोन तिच्या दिवस केलं जाऊन कोण राहिसर सांगा रिपोर्टिंगचं मला नाही सांगता येणार सा असं त्याच्यामध्ये कारण माझं काम फक्त कलेक्शन रिपोर्टिंग तिकडनं होतं रिपोर्टिंग इज डिफरंट लागत्या मावसीना असा असा आजार मावसीन कसा आहे हे केव्हा होतं तुमचं तपासणी होतं ना जर तुमच्याकडून चुकीचे झाले की बरोबर झाले हे तुम्ही त्याला तुम्ही सांगू शकता जबाबदार कोण हो सर मी मग तुमचं म्हणणं बरोबर आहे की आम्ही कलेक्शन करतो टेस्टिंग झाल्यानंतर जो रिझल्ट येतो त्याच्यानंतर पेशंटला आपण कॉल करून बोलवतो त्याचं काउन्सलिंग केलं जातं गरज असेल तर परत रिपीट टेस्ट होतात पेशंटला रिपीट टेस्टसाठी बोलवलं नाही राहत ना सर म्हणजे आता आमच्याकडे सिस्टीम कशी आहे हे बघा पेशंटला जे आत्ता आहे ठीक आहे हे आजचे पेशंट आहेत पेशंट असतो त्याला काही प्रॉब्लेम असेल म्हणजे त्याला आत्ता गरज काय त्या ते हिशोबाने त्याचा त्याचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला जातो ऍड्रेस घेतला जातो त्याला जर अर्जंटच असेल तर त्याला कॉन्टॅक्ट करून दिला जातो आणि तुमच्या सिस्टीम प्रमाणे झाले चेकअप आणि त्यांचा रिपोर्ट आला ह्या मावशी चे आले चेकअप करायला आणि त्या मावशीला जर कधी तुमचा रिपोर्ट गेला की मावशी तुम्हाला कॅन्सर आहे त्या मावशीची अवस्था काय होईल आज त्यांना काहीच नाहीये पण ज्यावेळी भीती पडली ते काय करू शकतात याचा कल्पना आहे का आपल्याला हे आहे तुमचं होणार सर पण आम्ही त्यासाठी जर असं आहे कॅन्सर आहे असं जर म्हटलं गेलं तर पेशंटला काउन्सिलिंग साठी बोलवलं जातं त्याच्या रिपीट टेस्टिंग केल्या जाते तरच ते कन्फर्म होत एक असं एकाच टेस्ट मध्ये होणार सर नाही पण नसतील परत ग्लुकोज नाही परत जे कॅम्प प्रॉपर पद्धतीने होत नव्हतं असं त्यांचे निदर्शन झालं याबद्दल काय सांगा महाराष्ट्र इमारत तर बांधकाम कामगार मंडळाने एशल लाईफ लिमिटेड या कंपनीला काम दिलेलं आहे सदरच्या आरोग्य तपासणी जी काही नियम अटी शर्ती घालून दिलेले आहेत त्या पद्धतीने होणं आवश्यक आहे ज्या कंपनीचे लोक आरोग्य तपासणी करत आहेत ज्यांच्याकडे आय कार्ड नाही आहेत ते आय हो कार्ड देण्यासाठी कार कार आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत त्याचबरोबर त्यांच्या ज्या काही टर्म्स कंडिशनमध्ये जे काही चेकअप करायचे आहे त्याचे नॉर्म्स सगळे फॉलो करण्यासाठी आपण त्या संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत जर ते सूचना दिलेल्याचं पालन करत नसतील तर संबंधित त्या एजन्सीच्या लोकांवरती आपण कारवाई करू किंवा त्याच्याबाबतचा आपण अहवाल मंडळास देखील दिला जाईल तसेच आपण जे काही लोकांशी मुलाखती घेऊन तिथे येणाऱ्या अडचणी उप उपस्थित केलेल्या आहेत त्याबद्दल देखील भविष्यामध्ये आरोग्य तपासण्यामध्ये अडचणी येणार नाहीत याबाबत त्या संबंधित एजन्सीमार्फत तपासून त्यांना योग्य तीरित्या कारवाई व सूचना देण्यात येतील मागील देखील वेळी एजन्सीने एका महिलाच्या क्रांतीनगर येथील कुमावत म्हणून महिला होती त्या महिलेला कॅन्सर डिटेक झाला होता त्या महिलेने बाहेर तपासणी केली असता कुठल्याही प्रकारचं तसं काही आढळलं नाही तर काय याबाबतची मला काही माहिती नाहीये जर काय असे घटना घडलेले असेल तर संबंधित त्या महिलेने मंडळाकडे किंवा या कार्यालयाकडे त्यांनी तशी माहिती द्यावी जर काय तपासणी काय असं निदर्शन आलेलं असेल तर ते संबंधित एजन्सी मार्फत पुन्हा एकदा तपासणी करून अथवा जे दिलेले प्रमाणक आहे किंवा जे काही अहवाल आहे त्याबाबतचा आपण अहवाल घेऊन पुढील उचित कारवाई करण्यात येईल सर आता आपल्या किती के मार्फत केल्या नाही एवढं काही डिटेल्स मला नाही माहिती पण मंडळाने जे काही टर्म्स कंडिशन दिलेले असतील त्यानुसार त्या तपासण्या करणं आवश्यक आहे आणि तशी जे काय आहे तपासण्या होतात की नाही हे देखील मी माझ्या अधिकाऱ्या मार्फत तपासून पुढे योग्य ती कारवाई करेन आता आपल्या शासनाच्या जी आहे प्रमाणे सत्तावीस ते बावीस असं काहीतरी ते सगळं तपासणे आहे परंतु आम्ही जे दोन दिवसापासून इथे आपल्या सेंटरला भेटी आहे त्याच्यामध्ये आम्हाला फक्त दोन तीन प्रकारचे तपासून येतात तर कुठेही तपासून इथे केले जात नसतात निरसाने नाही असं शक्यता होणार नाही आहे ज्या काही टर्म्स कंडिशनमध्ये दिलेल्या तपासण्या आहेत त्या आवश्यकता सर्व तपासण्या करून त्याचा अहवाल संबंधित लाभार्थी कामगारांच्या मोबाईलवरती किंवा ईमेल वरती जाणं आवश्यक आहे जर ते होत आहेत की नाही याबाबतची मी देखील माझ्या माणसामार्फत तपासणी करून पुढे योग्य करेन लॅबच्या अधिकृत कर्मचारी नसून ते काही कर्मचाऱ्यांना मुलांना घेऊन इथे त्यांनी बसवलेलं आहे असं पण काही नागरिकांचे आक्षेप आहे तर आपण पण त्या अधिकाऱ्यांना इथे बसून त्याची याच्या नाही ते अधिकारी किंवा त्यांचे जे काही आरोग्य तपासणीचे कर्मचारी आहेत ते त्यांचे कर्मचारी त्यांनी कसे भरलेले आहेत याबाबतचे मी माहिती घेऊन तुम्हाला सांगेन सद्यस्थितीमध्ये जे लोकं आहेत त्यांच्याशी मी प्राथमिक स्वरूपाची चर्चा केली आणि जे काही चाल कामकाज चालते आहेत आणि कामकाजामध्ये कशा सुधारणा होतील याबाबतचे मी त्यांना निर्देश दिलेले आहेत त्यांच्याकडे आय कार्ड असावं त्याच्यानंतर जे काय आपण तपासणी करतो ते मंडळाने दिलेल्या नॉर्मनुसारच करावे याबाबत मी साधक बाधक चर्चा केलेली आहे आपण जर तसे काही एक ठोस असे काही माझ्याकडे कागदपत्र किंवा माहिती दिली तो तंचे चर्चे मादी मादी तो तर त्याबाबतची मी त्यांच्या संबंधित वरिष्ठांशी चर्चा करून भविष्यामध्ये तपासणीमध्ये कुठेही अडथळा येणार नाही किंवा योग्यरित्या होईल याबाबत मी पुढे भविष्यामध्ये प्रयत्न तपासणी वेळी अँब्युलन्स या ठिकाणी नव्हती त्याबद्दल काय सांग नाही आपल्या जिल्ह्यासाठी अँब्युलन्स आहे आणि अॅम्ब्युलन्स हे प्रत्येक सेंटरला किंवा प्रत्येक लाभार्थी कामगारांच्या मागे नसून आपल्या जिल्ह्यासाठी एक अँब्युलन्स आहे आणि अॅम्ब्युलन्स आपल्या जिथं तपासणी केंद्रापासून अवघ्या अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे त्यांचे जुनं जे लॅब सेंटर आहे तिथं आहे आणि सदरच्या अॅम्ब्युलन्समार्फत नाशिक जिल्ह्यातील कुठलेही बांधकाम कामगारांचा भवि आ... अपघात झाला असेल किंवा त्यांनी कॉल केला तर त्यांना विनामूल्य सेवा या अँब्युलन्स मार्फत त्यांना देण्यात येणार आहे आपण देखील सर्व नागरिकांना किंवा बांधकाम कामगारांना याबाबत आवेर करावे की सदरची जी अँब्युलन्स आहे नाशिक जिल्ह्यासाठी मंडळाने अलॉट केलेले आहे आणि त्याबाबतची विनामूल्य सेवाही देण्यात येणार आहे सर यामध्ये एक लंग्सची टेस्ट आहे ती ची टेस्ट ते स्वतः नाही मी टेक्निकली याच्यामधलं मी आता खरं सांगू का माझ्यासमोर तसे डिटेल्स नाही आहेत परंतु आपण जे काही मुद्दे उपस्थित कराल त्याबाबतचे मी मंडळांनी दिलेले त्यांना टेंडर असेल त्यांची काही सेवा शर्ती असेल निविदा असेल किंवा करार असेल याबाबतची तपासणी करून पुढचं काय असेल ते मी तुम्हाला बोलू शकेन सर आता आपले हॉस्पिटल किती आपल्या समोर ज्यावेळेस लॅबच्या प्रतिनिधीने सांगितले की सध्या तीन हॉस्पिटल टाईप करण्यात आलेले आहेत आणि यापुढे सुद्धा टाईप करण्याबाबतची जे काही कारवाई मंडळामार्फत करण्यात येत असल्याचे संबंधित एजन्सीनं तुमच्या समोर सांगितलेलं आहे